Amravati Badnera road Nawate Nagar ते Sainagar Saturna bus stop city bus या ठिकाणी थांबते त्या ठिकाणी सुद्धा काही नागरिकांनी अतिक्रमण केले आहे. नवाते नगर ते सातुर्णा नगर यांनी केलेल्या अतिक्रमणासमोर कित्येक लोकांच्या गाड्या उभ्या राहतात. अशा लोकांमुळे या ठिकाणी दररोज अपघात घडत आहे. परंतु अद्यापपर्यंत अमरावती महानगरपालिका अतिक्रमण विभाग या ठिकाणी दुर्लक्ष करीत आहे. यामागचं कारण काय असू शकते याची सत्य परिस्थिती अनेक लोक वाट बघत आहे. तर या ठिकाणी मोठा अपघात होण्याची वाट अमरावती महानगरपालिका व अतिक्रमण विभाग बघत आहे का? या ठिकाणी कोणती घटना घडली तर अमरावती महापालिका अतिक्रमण जबाबदार राहील अशी न्यू सातुर्णा नगर वासियांची मागणी आहे. त्या ठिकाणी मंदिराजवळ अनेकांनी अतिक्रमण केले आहे. रोड क्रॉस करताना या ठिकाणी काही विशिष्ट प्रकारच्या लोकांनी आपल्या मंदिरासमोर मटणाच्या दुकानासाठी ठिय्या मांडला आहे. तसेच अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे अशी न्यू सातुर्णा नगर वासियांची मागणी आहे. Vidarbha news bureau, Amravati.